अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवर मनपूर्वक स्वागत आहे. आज सर्वप्रथम माझ्या सर्व प्रिय स्वामी भक्तांना गुढीपाडवा आणि मराठी नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. महाराजांचा प्रगट दिन कसा साजरा करावा याबद्दल मी आधी सांगितले आहे, पण आजच्या या विशेष व्हिडिओमध्ये प्रगट दिनाच्या दिवशी कोणती सेवा करावी, तुम्हाला कोणते दानधर्म करावेत आणि महाराजांना प्रसन्न करण्यासाठी काय महत्त्वाचं आहे याची सविस्तर मी माहिती सांगणार आहे. स्वामी महाराजांचे भक्त असणं हीच मोठी सौभाग्याची गोष्ट आहे, पण प्रगट दिन साजरा करताना आपण काय करतो त्यापेक्षा तो आपण कसा करतो हे अधिक महत्त्वाचे आहे. स्वामींना आपण कितीही फुले वाहू, कितीही देखावे सजवू, कितीही नैवेद्य दाखवू, पण हे सगळं फक्त बाह्य रूप आहे. महाराजांना या गोष्टींपेक्षा तुमची भक्ती, श्रद्धा आणि निस्वार्थ सेवा अधिक प्रिय आहे. स्वामींनी आपल्यासाठी इतके काही केले आहे, अजूनही ते आपल्या पाठीशी आहेत. मग एक स्वामी भक्त म्हणून आपलेही काही कर्तव्य आहे ना. म्हणूनच या पवित्र दिवशी केवळ उत्सव नाही तर श्रद्धेने सेवा करूया. महाराजांना केवळ आपल्या भक्तीची गरज आहे. त्यांना आपल्या निष्ठेचा स्पर्श झाला की ते क्षणात प्रसन्न होतात. तर मग या प्रगट दिनी आपण सर्व भक्त एकत्र येऊन सेवाभावाने हा दिवस साजरा करूया आणि स्वामींना मनपूर्वक वंदन करूया. स्वामींच्या प्रगट दिनाच्या निमित्ताने आपल्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ती असते सेवा. आता विचार येतो, खरं तर सेवा काय करायची आणि ज्यांना 21 स्वामी चरित्र सारामृत पारायण केले आहे त्यांची समाप्ती कशी करावी. सर्वप्रथम 108 स्वामी चरित्र सारामृताचे पारायण सुरू असलेल्या भक्तांनी शांत चित्तेने भक्तिभावाने पठण चालूच ठेवावे. समाप्तीच्या दिवशी अन्नदान किंवा साधा नैवेद्य दाखवावा. स्वामींना केवळ आपली निष्ठा हवी असते, त्यामुळे अगदी साधे गोळाचे वरण भात, भाजी पोळी, भाजी भाकरी किंवा दूध साखरेचा नैवेद्य म्हणून अर्पण केले तरी महाराज ते आनंदाने स्वीकारतात. 21 स्वामी चरित्र सारामृत पारायणाच्या संदर्भात मी माहिती देते. स्वामींचा मूर्ती किंवा फोटोवर तुम्ही अभिषेक करायचा असते. ज्यांना प्रगट दिनाच्या दिवशी पारायणाची समाप्ती करायची आहे त्यांनी ते भक्तिभावाने पूर्ण करावे. जे अद्याप पारायण करत आहेत त्यांनी ते सुरूच ठेवावे आणि नियमित वाचन करत राहावे. पारायण करताना काही नियम असतात की प्रगट दिनाच्या दिवशी कोणत्याही परिस्थितीत स्वामी चरित्र सारामृताचा किमान तुम्हाला एकच पाठ अवश्य करावा. ज्यांना शक्य असेल त्यांनी एकाच बैठकीत 21 अध्याय पूर्ण करावेत. लहान मुले किंवा गृहिणींनी वेळेअभावी शक्य नसेल तर त्यांनी दिवसभरात थोडे थोडे वाचले तरीही चालेल. गर्भवती महिला, मासिक धर्मातील स्त्रिया किंवा काही विशिष्ट कारणामुळे वाचन न करू शकणाऱ्या भक्तांनी फक्त श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या मंत्राचे नामस्मरण करावे.
प्रगट दिनाचा पवित्र दिवस हा फक्त आणि फक्त आपल्या स्वामींचा आहे. या दिवशी फक्त सेवा करायची, आपल्याला भक्ती करायची, कोणत्याही स्वार्थाने महाराजांकडे काही मागायचे नाही आहे. काही भक्तांना वाटते महाराज माझ्या आयुष्यात खूप समस्या आहेत, खूप अडचणी आहेत, पण लक्षात ठेवा, आपण महाराजांच्या दारी केवळ संकटातच आलो नाहीत, तर त्यांच्या चरणी प्रेमाने, श्रद्धेने, भक्तीने आलो आहोत. म्हणूनच प्रगट दिनाचा दिवस फक्त आपल्या स्वामींसाठी वाहून टाका, त्यांची सेवा करा, नामस्मरण करा आणि त्यांच्या कृपेचा आनंद लुटा. आपण नेहमी म्हणतो की संपूर्ण ब्रह्मांड हे स्वामींच्या इच्छेने चालते. मग आपण प्रगट दिनाचा एक दिवस तरी पूर्णतः महाराजांसाठी वाहून टाकायला नको का? प्रगट दिनाच्या दिवशी आपण स्वामी चरित्र सारामृताचा एक संपूर्ण पाठ करायचा आहे. त्याचबरोबर तारक मंत्राचे श्रवण करणे अत्यंत उत्तम मानले गेले आहे. हे मंत्र श्रवण करण्यास किंवा जप करण्यास काहीही हरकत नाही, उलट ते अत्यंत प्रभावी आणि फलदायी आहे. जर मंत्र जप तुम्हाला शक्य नसेल तर निदान श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 5 वेळा जप तरी अवश्य या दिवशी करावा. तुमच्या जवळपास स्वामींचे केंद्र असेल तर सामूहिक सेवेचा तुम्ही नक्की लाभ घ्या. सामूहिक सेवा का महत्त्वाची आहे? घरी एकटे जर तुम्ही पारायण केल्यास ते एक पारायण असते, पण सामूहिक पारायण केल्यास त्या सेवेचा प्रभाव कित्येक पटीने वाढतो. जसं म्हणायला गेलं, जेव्हा 20-30 महिला एकत्र येऊन पारायण करतात तेव्हा 20 ते 30 पारायणाचे तुम्हाला पुण्य लाभते. जेव्हा केंद्रात जाता येणार नाही, जर तुम्ही कामानिमित्त किंवा घरगुती जबाबदाऱ्यांमुळे केंद्रात जाऊ शकत नसाल तरीही काही हरकत नाही, घरीच पारायण करा आणि श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा. कमीत कमी 10 मिनिटे तरी महाराजांच्या समोर शांत चित्तेने बसा. त्या क्षणी कोणतेही विचार नकोत, ना चिंता, ना तणाव, ना प्रार्थना, फक्त मी आणि माझे महाराज. त्यावेळी फक्त एकच मंत्र आपल्या ओठांवर असावा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आपण कधी ना कधी ना कधी कोणाला तरी काहीतरी दान करत असतो. प्रगट दिनाच्या दिवशी केलेले दान थेट महाराजांकडे पोहोचेल. महाराज कुठल्या ना कुठल्या रूपाने आपल्या दारात येतील आणि आपले दान स्वीकारतील. दान करताना गरजू लोकांना मदत करण्याचा प्रयत्न करा. जे तहानलेले असतात, भुकेले असतात, अन्ना वाचून व्याकुळ आहेत त्यांना अन्नदान करा. ज्यांना 2 वेळचं अन्न मिळणं कठीण आहे त्यांच्यासाठी काहीतरी करा. हे लक्षात ठेवा. प्रगट दिनाचा दिवस फक्त आणि फक्त आपल्या स्वामींचा आहे. त्यांच्यासाठी खूप सेवा करा, त्यांच्या नामस्मरणात रममाण व्हा आणि त्यांच्या चरणी आपली श्रद्धा अर्पण करा. बघा, महाराजांना काहीच अपेक्षा नाहीत, पण आपल्या यथाशक्ती जे काही शक्य आहे ते आपण दान करू शकतो. अगदी साधं असो वा मोठं, भावभक्तीने केलेलं प्रत्येक दान महाराजांना प्रिय आहे. महाराजांनीच आपल्या जीवनात अपार कृपा केली आहे, मग आपण त्यांच्या चरणी काही अर्पण करणं ही आपली सेवा आहे. तुम्हाला शक्य असेल तर भंडारा किंवा नैवेद्य द्यावा, नाहीतर दत्त महाराजांच्या मंदिरात, मठात किंवा केंद्रात जाऊन कुठल्याही स्वरूपात तुम्ही सेवा करावी. अगदी भुकेलेल्या गरजूंसाठी अन्नदान करणं हे एक पवित्र कार्य आहे. तुम्ही कुठलाही पदार्थ दान करू शकता, केशरयुक्त प्रसाद दान करू शकता, मिठाई दान करू शकता, फळं किंवा अगदी साधा वडापाव सुद्धा, कारण त्या वड्याचा रंगही आपल्याला पिवळा असतो, गुरुतत्वाशी जोडला जातो. गुरुची कृपा आयुष्यातील सर्वात मोठी संपत्ती असते. आपण दान केलं, सेवा केली तर ती महाराजांच्या चरणी पोहोचते. महाराज आपल्याला केवळ आर्थिक संपत्तीच नाही तर शांती आणि आनंदही देतात. त्यामुळे उद्या आपण जर भक्तिभावाने काहीतरी दान केलं तर ते महाराजांकडूनच स्वीकारलं जाईल. तुम्हीही यथाशक्ती 1 किलो, अर्धा किलो किंवा अगदी पाव किलो बुंदी दान करू शकता. हे कुठल्याही दिखाव्यासाठी नाही तर ही सेवा आपल्या महाराजांच्या चरणी अर्पण करण्यासाठी आहे. प्रगट दिनाचा दिवस पूर्णपणे महाराजांच्या चरणी अर्पण करूया. ज्या भक्तांना मंदिरात जाणं शक्य नाही त्यांनी आपल्या घराजवळ गरजूंना अन्नदान करावं. सेवा करण्याची ही संधी चुकवू नका, कारण सेवा हीच खरी भक्ती आहे. तर चला, हा दिवस फक्त आणि फक्त आपल्या स्वामी महाराजांसाठी साजरा करूया. ही भक्तिमय ऊर्जा प्रत्येक घरात, प्रत्येक भक्ताच्या हृदयात पोहोचू दे. आणि शेवटी आपण सगळे मिळून एकच घोष करू, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, माझ्या स्वामी भक्ती सोज्वल या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.